जुन्नर तालुक्यातील माणकेश्वर गावातील मनीषा सुरेश कोरडे या महिलेचा सर्पदंश होऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शेतातील भुईमुग पीक काढताना मनीषा यांना सर्पदंश झाला. त्यांना दोन लहान मुलं असून अतिशय गरीब कुटुंबातील कोरडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यावेळी देवराम लांडे यांनी आपटाळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्पदंशांची लस न मिळाल्याने मनीषाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत आरोग्य विभागाचा निषेध केला. JUNNAR TIMES, Junnar.
घोगरेच्या पीएचसीचा मी निषेध करतो. पीएचसीला जर ही औषधं, कुत्रा चावला तर औषध नाही, सर्प चावला तर औषध नाही, हे दवाखाने सरकारने कशाला ठेवलेत? काल एक तिथं मृत्यू झाला आपल्या अं, केळी माणकेश्वरला, एक बाई भिनू खुरपाय गेली. तिला जर अं, तिथं जर घोगरेच्या वाडला औषध उपचार भेटला असता त्या कोरडीच्या पोरीला गुरुजी त्या बाईला जीवदान भेटला असता. म्हणजे मूर्खपण लक्ष नाही सारा या दवाखान्याला करावा का, काही दवाखाने पेटून द्यावा का, काय करावा? मला तर वाटतं हे दवाखाने पेटून दिले पाहिजे. एकदम नालायकपणा कळत झाला.